शहरातील शाक्य नगरी मंत्रीनगर येथे रोड नाली लाईनचे पोल आदी मागण्यांसाठी नागरिकांचे चिखलात लोटांगण आंदोलन. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक बारा मधील शाक्य नगरी मंत्रीनगर येथे पक्के रोड नाल्या लाईटचे पोल नसल्यामुळे येथील नागरिकांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने पावसाचे पाणी रस्त्यात साचत असून येथील नागरिकांच्या घरात देखील पाणी शिरत असल्याने नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होत आहे. तसेच थोडा जरी पाऊस झाल्यास सर्व रस्त्यांवर चिखल होत असल्याने शाळकरी विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिकांना ये जा करण्यास खूप अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाच्या निषेधार्थ शाक्य नगरी मंत्रीनगर परिसरातील नागरिकांनी लहुजी वादळ संघटनेच्या नेतृत्वाखाली आज शुक्रवार वीस जून रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास मंत्रीनगर येथे चिखलात लोटांगण आंदोलन करून शाक्य नगरी मंत्रीनगर येथे रोड नाली लाईनचे पोल आदी सुविधा देण्याची मागणी केली आहे. याबाबत मनपा अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही.
आज दिनांक वीस रोजी आम्ही हे चिखल अ, नाल्यामध्ये धरणे आंदोलन ठेवलेलं आहे, मंत्री अ, हे शाक्यनगर व मंत्रीनगर. सर, आमचा प्रॉब्लेम असे, आम्ही वेळोवेळी महापालिकेला निवेदन दिले. आज सोळा वर्षापासून आमच्या घरपट्ट्या घेतात, नळपट्ट्या घेतात, पूर्ण त्याचे आम्ही आम- देत असताना बी आमच्याकडे कुणीही लक्ष देत नाही. आम्हाला कोणती सुविधा नाही. आम्ही इथं ना- ना- नाल्याचं पा नाल्याचं पाणी सुद्धा जात नाही. पहिली बात तर नालीच नाही, रोड सुद्धा नाही. आम्ही त्याला वेळोवेळी इथं प्रत्यक्ष येऊन पाणी करून आम्हाला एक ते न्याय द्या म्हणलो तरी ते देण्यात. आम्ही फक्त धरणे आंदोलन केले सर. याच्यानंतर आमचं तीव्र आंदोलन राहील. इथं खंबे खंबे पण नाहीत, खंबेचे पण आम्ही निवेदन दिलेले आहेत.
शाक्यनगर म्हणजे मंत्रीनगरमध्ये आम्ही नाही का गेल्या अं, सोळा वर्षापासून आम्ही इथं रहिवासी आहोत. दरवेळेस आम्ही नगरपालिकेला अं, ही भरतो, आम्ही घरपट्ट्या भरतो, नळपट्ट्या भरतो, सगळ्या भरतो, पण आम्हाला नाही का आज आजपर्यंत आम्हाला रोड नाही, नाली नाही, काहीच नाही. आम्हाला जायचं यायचं मला तर खूप अडचण येते. लाईटीचे पोलो नाही तर बऱ्याच ठिकाणी अंधारात आम्हाला वास्तव्य करायला तिथं चोऱ्या माऱ्या व्हायची भीती आहे आणि इथं म्हातारी कोतारी चालायला यायला खूप अडचणी होत आहेत. हा, शाळेत जायला विशेष म्हणजे खूप त्रास होत आहे. तर आम्हाला महानगरपालिकेला आम्ही वारंवार अर्ज दिलेले आहेत. असं नाही की अर्ज दिले नाहीत म्हणून, आम्ही बरेच वेळेस अर्ज दिलेले आहेत आणि आ, त्यासाठी आम्ही आज हे आंदोलन करतात. ह्या याच्यावर जर काही ऍक्शन नाही घेतली तर आम्ही अजून याच्या पुढेही मोठं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा महानगरपालिकेला आम्ही देत आहोत.
शाक्यनगरी मंत्रीनगर येथील सर्व रहिवाशांना आम्हाला इथं नालीची सुविधा नाही, रोडची सुविधा नाही. रोडच्या अ, रोड आणि नाली नाली जी आहे तर फक्त अर्धवट नाली केलेली आहे आणि त्या नालीचं पाणी नेमकं कुणीकडे जायचं हे सुद्धा अजूनही काहीच हे नाही. तर आ- आता त्या ताई म्हणल्या त्याप्रमाणे ज्या पाऊस पडला तर पाऊस पडल्यानंतर गटारातल्या ज्या आळ्या आहेत त्या शेपटीच्या आळ्या त्या स्वयंपाक करता वेळेस सुद्धा त्यांच्या धुळडीपर्यंत आलेल्या आहेत. इतका त्रास आहे इथं या नाल्यामुळं आणि रोडमुळं गाड्या सुद्धा जात नाहीत, इव्हन असं चलता सुद्धा येत नाही, पायी सुद्धा चालता येत नाही. आणि अ, खांब्याचे जे लाईटीचे पोल आहेत ते फक्त मेन रोडला हे चार पाचच पोल आहेत, त्याच्या व्यतिरिक्त गल्लीमध्ये एकही पोल नाही. त्याच्यामुळे आम्ही महानगरपालिकेला अशी विनंती करत आहोत शाक्यनगरीच्या वतीने की आमच्या कॉलनीमध्ये रोडची सुविधा व्हावी, त्यानंतर अ, नालीची सुविधा व्हावी आणि पोल जे खांबे आहेत त्याची सुविधा व्हावी, एवढी नम्र विनंती करतात. आणि जर एवढी विनंती करूनही जर तुम्ही नाल्या, रोड आणि हे खांबे जर आणून देत नसतील तर मग आम्ही मात्र तीव्र आंदोलनाचा इशारा देत आहोत.